दाते मंगल कार्यालय wardha येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आपण आयोजन केले आहे. या ठिकाणी जे सुशिक्षित बेरोजगार आहे, जसं ITI शिकला असेल, कोणी इंजिनियर असेल, कोणी सिव्हिल इंजिनियर असेल, कोणी डी फार्म असेल, तर सगळ्यासाठी त्याच्या हिशोबानं जे जे शिक्षण असेल त्या हिशोबानं आपण 35,000 युवकांना थेट रोजगार उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपण पुण्यातील नामवंत अशा 35 कंपन्या त्या HRला इथे आमंत्रित केलेलं आहे. करिता आपण एक आव्हान करत आहे की जे खरोखरच ज्यांना रोजगाराची आवश्यकता आहे त्यांनी आमच्या रोजगार मेळाव्यात यावे आणि त्यांनी नोंदणी करावी. नोंदणी केल्यानंतर त्यांना थेट रोजगार उपलब्ध आहे, त्यासाठी त्याला 1 रुपयासुद्धा खर्च येणार नाही, हे या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासन देत आहे. 1 आणि 2, 1 तारखेला आम्ही शिरोला यशवंत महाविद्यालय येथे रोजगार मेळावा घेतला होता. त्या ठिकाणी आम्ही 768 विद्यार्थ्यांना थेट रोजगार उपलब्ध करून दिला होता. आणि वर्ध्यामध्ये अनिकेत साध्या मंदिर या ठिकाणी आम्ही 2 तारखेला 2 जानेवारी 2024 मेळावा घेतला होता. या ठिकाणी सुद्धा आम्ही 1200 पर्यंत विद्यार्थ्यांना थेट रोजगार उपलब्ध करून दिला. त्यावेळी बघितलं की अनेकांना दिव्यांग असल्यामुळे त्याला रोजगाराची संधी उपलब्ध होत नाही. अनेक लोक भीक मागतात, शिक्षण असून सुद्धा तो त्याला कामावर ठेवत नाही. म्हणून आम्ही एक 100 दिव्यांग wardha जिल्ह्यातून पाठवण्याचा निश्चय केला आहे आणि ती चांगली मोठी कंपनी या ठिकाणी ते त्यांना कामावर घेऊन जाणार आहे. हैदराबादची कंपनी आहे रेड्डी फार्मसी. 35,000 सगळ्यात भव्य रोजगार मेळावा आहे की आजपर्यंत असा रोजगार मेळावा कोणीच घेतला नाही. हा रोजगार मेळावा प्रथमच wardha जिल्ह्यामध्ये आयोजित केलेला आहे की लोक, सरकार सुद्धा घोषणा करते की आम्ही 1000 लोकांसाठी इथे एखादी प्रोजेक्ट आणला 2000 कोटी रुपयाचा, तर आम्ही तुम्हाला 1000 लोकांना रोजगार उपलब्ध होईल. पण आम्ही सामान्य कार्यकर्ते असताना सुद्धा आम्ही थेट 35,000 लोकांना रोजगार उपलब्ध करून देतो. हे सगळं देवाची पुण्य म्हणायला हरकत नाही. माझं तर म्हणणं आहे की मी माझ्या पॉम्पलेटमधले काही सगळे लोक जे आहे राजकारणासाठी आमदार खासदारच्या मागे फिरवतो, मी तुझ्या मुलाला लावून देतो, तू यावर्षी माझं काम कर, परंतु तो 5 वर्ष त्याला फिरवत असते पण त्याला रोजगार देत नसते. आणि काही पांढरे पैसे जे नेते असतात, भुरटे असतात की बाबा दे, मी तुला उत्तम घाला, माझी चांगली ओळख आहे, मला 50 रुपये दे, तुला लावून देतो. हे जेव्हा मी बघितलं तेव्हा सांगितलं की आपण ठरवलं की निश्चितच आपण अत्यंत गरिबीतून आलेलो आहे, त्याच्यामुळे गरिबी काय असते याचा मला पूर्णपणे जाणीव असल्यामुळे मी ठरवलं की आपण सगळ्यात जास्त चांगलं काम करायचं, रोजगार मेळावा करायचा. सगळ्यांना रोजगाराला एकदा काम भेटलं की त्याचं कुटुंब सुखी होते एवढं मला माहीत आहे. आणि आम्ही यासाठी यापूर्वी काहीच काम केलं नाही रोजगार मेळाव्यासाठी, एक रोजगार मेळावा सुद्धा त्यांनी केलं नाही, परंतु ज्या ठिकाणी त्यांना राजकारणाचा फायदा होते असे मेळावे त्यांनी आयोजित केले.